नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे इम्रान खानची सीमारेषेची उठाठेव. मित्र हो, विश्वविख्यात क्रिकेटपटू आणि पाकिस्तानचे भूतपूर्व पंतप्रधान इम्रान खान यांना आता बाउंड्री लाईन, सीमारेषा आठवायला लागले आहे. ते क्रिकेटपटू असल्यामुळे साहजिक आहे. इम्रान खान हे राजकारणातसुद्धा उतरले. पाकिस्तान इन्साफ ए तेहरीक नावाचा पक्ष देखील त्यांनी काढला आणि गेले वर्षभर ते रावळपिंडीच्या कारागृहात आहेत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आणि आणखीन बरेच गंभीर आरोप आहेत. ते आणि त्यांची विदेशी पत्नी दोघांवरही आरोप आहेत आणि इम्रान खान कारागृहात आहेत. त्यांनी कारागृहातून पाकिस्तानचे सरसेनाध्यक्ष म्हणजे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना एक पत्र लिहिलं आहे आणि ते पत्र प्रसिद्ध झालं आहे. इम्रान खाननी त्यांना बजावलं आहे की तुम्ही कॉन्स्टिट्यूशनल लिमिट्स पाळा. संविधानानं तुम्हाला ज्या मर्यादा घालून दिल्या आहेत, सीमारेषा घालून दिल्या आहेत, त्यांचं तुम्ही पालन करत नाही. तुम्ही राजकारणामध्ये ढवळाढवळ करताय, तुम्हीच राज्य चालवताय, तुमच्या हातात सगळी सत्ता एकवटली आहे. त्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे आणि हे असंच चालू राहिलं तर जनतेचा जो उद्रेक होईल त्यांनी पाकिस्तानच्या स्थैर्याला धोका निर्माण होईल. त्यामुळे तुम्ही आपल्या लिमिट्स, कॉन्स्टिट्यूशनल लिमिट, संविधानानं तुम्हाला काय सांगितलं आहे, देशाचं रक्षण करणं एवढंच तुमचं काम आहे. राजकारणात पडणं, राजकारण करणं, सूत्र हलवणं राजकीय देशाची, हे तुमचं काम नाही, असं इम्रान खान त्यांना बजावतो आहे. अर्थात नेहमीप्रमाणे पाकिस्तानच्या लष्करानं, पाकिस्तानच्या सेनेनं या पत्राची वासलात लावलेली आहे. आम्हाला असं पत्र मिळालेलंच नाही आणि इम्राननी आम्हाला सल्ले देण्याची काही आवश्यकता नाही असं म्हणून त्यांनी तो विषय उडवून लावलेला आहे. आता एवी तेवी इम्रान खाननी सीमारेषेची आठवण काढली आहे, त्यामुळे त्याला यापूर्वी सीमारेषा कधी कधी आठवल्या त्याचा आपण थोडक्यात विचार करू. इम्रान खान, पाकिस्तानातले मुसलमान, भारतातले मुसलमान, लोकशाही असे अनेक मुद्दे याच्यामध्ये येणार आहेत.
गावस्कर पूर्वी असं म्हणत असे क्रिकेट प्रत्यक्ष खेळताना की आम्ही इतर देशाशी खेळतो तेव्हा आमचे अकरा खेळाडू असतात आणि त्या संघाचे अकरा खेळाडू असतात, असा समसमान दोन संघामध्ये चुरस निर्माण होते. पण आम्ही पाकिस्तानशी जेव्हा खेळतो तेव्हा आमचे अकरा खेळाडू असतात आणि पाकिस्तानचे तेरा खेळाडू असतात. तेरा खेळाडू दोन कुठले वाढले? ते दोन म्हणजे पंच, अंपायर. पाकिस्तानचे अंपायर हे नेहमी पाकिस्तानच्या खेळाडूंच्या बाजूनेच निर्णय देतात आणि समोरच्या संघातला खेळाडू बाद असो किंवा नसो त्याला ते संधी मिळाल्यावर बाद देतात. म्हणजे याचा अर्थ त्या पंचांना जे नियम घालून दिले, ज्या सीमारेषा घालून दिल्या आहेत त्या सीमारेषा ते ओलांडतात. मग इम्रान खान कधीही असं म्हणालेलं आठवत नाही मला की आमच्या पंचांनी सीमारेषांचं पालन केलं पाहिजे. उलट तो त्यांना उत्तेजन देत होता. आणखीन एक उदाहरण तुम्हाला सांगतो. क्रिकेटमध्ये अधिकात आधी विक्रम कोणी केले तर पहिल्यांदा न्यूझीलंडच्या रिचर्ड हॅडलीने केले. चारशे छत्तीस विकेट्स त्यांनी घेतल्या होत्या, गडी बाद केले होते. आता इंग्लंडचा तो गोलंदाज आणि मग आपला कुंबळे आणि हे याने सहाशे सातशे ॲलन not आणि हे ॲलन not नव्हे, ऑस्ट्रेलियाचा लेग स्पिनर यांचे आठशे नऊशे मुर मुथय्या मुरलीधरन वगैरे. पण त्यावेळेला चारशे छत्तीस हाच विक्रमी आकडा होता. तो कपिल देवनं पहिल्यांदा मोडला, रिचर्ड हॅडलीपेक्षा जास्त विकेट घेतल्या. त्यावेळेला इम्राननी, रिचर्ड हॅडली निवृत्त झाला होता, त्याला आवाहन केलं होतं प्रकटपणे की कपिलच्या नावावर हा विक्रम आहे हे मला सहन होत नाही, तू निवृत्ती सोड, परत क्रिकेट खेळायला सुरुवात कर आणि कपिल देवचा विक्रम मोडून काढ. इम्रान खाननं आपल्या सभ्यतेच्या सीमारेषा, खेळाडूपणाच्या सीमारेषा ओलांडल्या. त्यानंतर पहा, गावस्करनी दहा हजार धावांचा विक्रम केला, तो पुढे ॲलन बॉर्डर ऑस्ट्रेलियाचा त्यांनी मोडला. त्यावेळेला इम्रान खाननी गावस्करला आवाहन नाही केलं की तू तुझी निवृत्ती सोड, पुन्हा क्रिकेट खेळ आणि या बॉर्डरचा विक्रम मोडून काढ. याच्यात काय अर्थ होतो? भारतीय खेळाडूच्या नावावर जर एखादा विक्रम असेल तर इम्रान खानला ते सहन होत नाही. याच्यात खेळाडूपणाच्या ज्या मर्यादा असतात त्या ते त्या तो मोडतो. इम्रान खानचा एक चुलत भाऊ होता माजिद खान म्हणून, तो एकदा तो पण क्रिकेटपटू होता, मला वाटतं पाकिस्तानचा आघाडीचा फलंदाज होता. तो एकदा असं म्हणाला होता की आम्ही इतर देशांशी जेव्हा खेळतो तेव्हा ते क्रिकेट असतं, पण भारताशी जेव्हा खेळतो तेव्हा ते नुसतं क्रिकेट नसतं, ते युद्ध असतं. या विधानाचा निषेध नाही इम्रान खाननी केला आहे की इथे खेळाडूपणाच्या मर्यादा आपण ओलांडतो आहोत. त्यामुळे इम्रान खानला पाकिस्तानचं लष्कर जे आहे ते सीमारेषा पाळते की नाही हे त्याच्यावर जेव्हा बेतलं तेव्हा त्याची आठवण झाली. एरवी तो सीमारेषा ओलांडतच होता. आता एक गंमत, हा विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो. कोणताही गोलंदाज जो असतो त्याच्या चेंडूवर जर कोणी चौकार आणि षटकार मारला तर तो गोलंदाज मनातल्या मनात तो त्या फलंदाजाला शिव्या देतो. ऑस्ट्रेलिया आफ्रिकेचा डोनाल्ड नावाचा एक द्रुतगती गोलंदाज होता. तो एकदा असं म्हणाला की माझ्या चेंडूवर जर कोणी चौकार मारला तर मला राग येतो, मी मनातल्या मनात शिव्या देतो, पण सचिन तेंडुलकर जेव्हा माझ्या चेंडूवर चौकार मारतो तेव्हा मी देहभान विसरतो आणि तो चेंडू कसा जातोय सीमारेषेपर्यंत ते बघत राहतो. इतका सुंदर फटका तेंडुलकरनं मारलेला असतो. हे विषयांतर आहे, पण क्रिकेटविषयी आपण बोलत होतो म्हणून मी सांगितलं. आता पहा सीमारेषा ओलांडण्याचं, पाकिस्ताननं सीमारेषा, पाकिस्तानच्या लष्करानं सीमारेषा पहिल्या दिवसापासूनच ओलांडलेल्या आहेत. त्यांनी जीनानी पाकिस्तान निर्माण केलं, पण जीनांशी सुद्धा त्यांनी चांगली वागणूक केलेली नाही. या संदर्भात मला आठवण होते, म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांचं मला वाटतं ऑक्सफर्ड किंवा केम्ब्रिज युनिव्हर्सिटीत भाषण झालं होतं आणि तेव्हा त्यांनी इंग्रजांनी, इंग्रजी शासनानं भारतावर जे उपकार केलेत त्याची आठवण करून अगदी गदगदीत स्वरात असं म्हटलं होतं की लोकशाही ही इंग्रजांनी आम्हाला दिलेली देणगी आहे, आमच्यावर त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं, लोकशाही संस्कार त्यांनी आमच्यावर रुजवले. त्यावेळेला मी लेख लिहिला होता की इंग्रजांनी केवळ भारतावर नाही लोकशाहीचे संस्कार केले, अखंड भारतावर केलं, त्या अखंड भारतात पाकिस्तान सुद्धा होता, मग पाकिस्तानवर लोकशाहीचे संस्कार का नाही झाले? मुसलमानांचा पाकिस्तान, जो राहिला तो हिंदूंचा भारत. मग हिंदूंच्या भारतावर लोकशाहीचे संस्कार आहेत, पाकिस्तानवर नाहीत, कारण तिथे पहिल्यापासून लष्कर काम करतंय.
याचा अर्थ इंग्रजांचे उपकार वगैरे नाहीत, हिंदूंच्या रक्तात लोकशाही आहे, हिंदूंच्या रक्षात रक्तात धर्मनिरपेक्षता आहे, सहिष्णुता आहे, सहजीवन आहे आणि उदात्त संस्कार आहेत, म्हणून इथे लोकशाही टिकू नये. पाकिस्तानमध्ये इस्लामचा स्वीकार केल्यानंतर त्यांनी हळूहळू हिंदुत्वाचे जे हिंदुत्वाची जी गुणवैशिष्ट्ये आहेत ती त्यांनी दूर केली. हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. मला हे लक्षात आणून द्यायचं आहे की पहा, मुळामध्ये पाकिस्तानची मागणी करणं जिनानी हे सीमारेषा ओलांडण्यासारखं आहे. कारण मुसलमानांचा बाराशे वर्ष ते आपल्याशी संघर्ष करत होते, आपण हिंदूंनी त्यांचा पूर्णपणे पराभव केला आहे, त्यामुळे आता त्यांनी त्या लढाईत ते पूर्णपणे हरलेले आहेत. ब्रिटिशांचं राज्य इथे सुरू झाल्यानंतर त्यांनी हिंदू आपल्याशी इतके चांगले वागले. हिंदूंचा मुसलमानांची राग केवळ एवढ्या मर्यादेपुरता आहे की तुम्ही स्वतंत्र राष्ट्र उभं करू बघताय भारतात. एरवी हिंदू मुसलमानांशी अतिशय चांगले वागलेत, पण याचं विस्मरण त्यांना झालं आणि हिंदू आणि मुसलमान यांच्या दोन ध्रुवा इतकं अंतर आहे असं जिना म्हणाले. आणि मग ब्रिटिशांशी साटंलोटं करून, हिंदूंशी विश्वासघात करून मुसलमानांनी पाकिस्तान मिळवलं. काँग्रेसनं चांदीच्या तबकात घालून पाकिस्तान त्यांना अर्पण केलं. पाकिस्तान मिळवण्यासाठी मुसलमानांना फार मोठे कष्ट वगैरे घ्यायला लागले नाहीत. मी माझ्या टाईपरायटरवर पाकिस्तान मिळवलं आहे असं जिना म्हणालेले आहेत. हिंदू नेतृत्व दुबळं होतं, त्यांच्यावर दहशत, भीतीचं साम्राज्य निर्माण करून क्रूरतेनं पाकिस्तान मिळवलं. आता पाकिस्तान मिळाल्यानंतर thank you म्हणायला पाहिजे, ते पण नाही. सभ्यतेच्या मर्यादा त्यांनी ओलांडल्या. उलट पाकिस्तान फाळणी मिळा झाल्यानंतर, पाकिस्तान मिळाल्यानंतर हिंदू महिलांचं अपहरण, हिंदू मै मंदिरांचा विध्वंस, जाळपोळ, लुटालूट, जेवढं हिंदू संस्कृती, हिंदू समाज, हिंदू राष्ट्र यांची जेवढी हानी करता येईल तेवढी हानी पाकिस्तानी प्रवृत्तीनं केलेली आहे. सर्व सीमारेषा त्यांनी ओलांडलेल्या आहेत. त्या केवळ जनरल मुनीर सीमारेषा ओलांडतायत असं नाही इम्रान खान, पाकिस्तान नावाचं जे राष्ट्र तुम्ही निर्माण केलंय ते पहिल्यापासून सीमारेषा ओलांडते, सभ्यतेच्या सीमारेषा ओलांडते, चांगल्या वर्तणुकीच्या सीमारेषा ओलांडते आणि भारताशी शत्रुत्वानं वागताय. आता स्वतंत्र भारतामध्ये मुसलमान कसे वागताय तो? एकोणीसशे दहाचा जो ठराव आहे की प्रत्येक विषयात हिंदूंशी पटकून वागायचं, तेच धोरण तुम्ही ठेवले ना, तुम्ही घटना स्वीकारले ना, घटनेची तत्त्व तुम्ही पाळता ना, मग घटनेमध्ये हिंदू द्वेष कुठे आहे? मग प्रत्येक वेळेला तुम्ही हिंदू द्वेष त्याच्यावर आधारित राजकारण का करता? आणि मतपेढीचं राजकारण, काँग्रेस हिंदू द्वेषाला देशाचं समर्थन करतं म्हणून तुम्ही काँग्रेसला सत्तेवर ठेवलं इतकी वर्ष, तेव्हा तुम्ही लोकशाहीच्या सुविहित राज्यपद्धतीच्या सुसंस्कृतपणाच्या सर्व मर्यादा मुसलमानांनी ओलांडलेल्या आहेत. त्यामुळे इम्रान खानचं हे जे पत्र आहे ते केवळ दोन चार पत्रकारांनी वाचण्यासाठी नाही आहे, ते भारतातल्या मुसलमान समाजाने सुद्धा ते पत्र वाचलं पाहिजे. आणि खरोखर केवळ पाकिस्तानचे जनरल मुनीर हेच सीमारेषा ओलांडतायत की आपल्या हातून पण ते पाप घडतंय? हिंदूंनी आपलं काय वाईट केलंय? त्यामुळे आपण रामजन्मभूमीला विरोध करतो, आपण कुंभमेळ्याला विरोध करतो, आपण प्रत्येक हिंदूंच्या चांगल्या गोष्टीला, शिवजन शिवजयंती उत्सवाला आपण विरोध करतो. हे आपण का करतो? आपण या सगळ्या सीमारेषा सभ्यतेच्या सुसंस्कृतपणाच्या ओलांडत नाही का? मुसलमानी नेतृत्वानं पण याचा विचार करायला पाहिजे. मौलाना आझाद ते म्हणाले की बाराशे वर्षात मुसलमानांनी पश्चाताप करावा अशी एकही वाईट गोष्ट केलेली नाही, याचा निषेध मुसलमानांच्या राजकीय पक्षाने, धार्मिक पक्षाने, सामाजिक संघटनांनी निषेध करायला पाहिजे की नाही, आमच्या हातून खूप चुका झालेल्या आहेत, आम्हाला सहजीवन हवं आहे आणि त्यामुळे यापुढे आम्ही सभ्यतेच्या मर्यादा पाळणार आहोत. माझी एवढीच अपेक्षा आहे. इम्रान खानच्या पत्रामुळे विचाराला चालना मिळाली पाहिजे की सभ्यतेच्या मर्यादा हिंदू आणि मुसलमान या दोन समाजामध्ये कोण ओलांडते, कोण बाउंड्री लाईनच्या पलीकडे जात आहे आणि त्यांच्यात सुधारणा होण्यासाठी आपापल्या मर्यादा प्रत्येकानं कटाक्षानं पाळण्यासाठी काय करायला पाहिजे या दृष्टीनं विचारमंथन सुरू व्हायला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.